लोकसभा निवडणुकीला संविधान बदलण्याचा काहींनी मनोदय व्यक्त केला होता. फार जाणीवपूर्वक सांगतो, लढाई अजून संपली नाही. अनेकांना वाटलं लोकसभेची निवडणूक संपली म्हणजे लढाई संपली. नाही, कारण भारतीय जनता पक्षाच्या व्यवस्थेनुसार 75व्या वर्षी मार्गदर्शक मंडळात पाठवलं जातं. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी 2025 साली 75 वर्षाचे होणार आहेत आणि यानंतर देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ 2027 ला संपणार आहे. तुम्ही आता काही सोशल मीडियावर फोटो बघितले असतील, माननीय पंतप्रधानांनी रशियाच्या राष्ट्राध्यक्षांना मिठ्या मारतानाचे. रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी काय केलं, पंतप्रधान पदाचा काळ संपल्यानंतर स्वतःला राष्ट्राध्यक्ष करून घेतलं. वाण नाही पण गुण लागला, भारतात होणार नाही हे कशावरून? त्यामुळे 75 पूर्ण होते, 2027 ला राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे आणि राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एका खासदाराच्या, महाराष्ट्रातल्या खासदाराच्या मताचं मूल्य आहे 700 मतांचं आणि महाराष्ट्रातल्या एका आमदाराच्या मताचं मूल्य 180 मताचं. त्यामुळे 288 आमदारापैकी आपल्या आमदारांच्या मतांचं मूल्य हे देशाचे राष्ट्रपती ठरवण्यासाठी महत्वाचं ठरणार आहे. आणि जे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लोकसभेला जीवाची पराकाष्ठा केली, त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा 2027च्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचाच आमदार निवडून द्यावा लागेल. ही काळ्या दगडावरची रेघ.